नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, कोर्टाने कर्मचाऱ्यांच्या बाजूने दिला महत्त्वाचा निर्णय. जाणून घ्या संपूर्ण माहिती. काय आहे माहिती आपण पाहूया संपूर्ण. अलीकडे सर्वोच्च न्यायालयाने आपल्या एक महत्त्वपूर्ण निर्णयात कर्मचाऱ्यांच्या हितासाठी महत्त्वपूर्ण टिप्पणी केली आहे. न्यायालयाने म्हटले आहे की जर सेवेच्या अटी वैधानिक आवश्यकतेनुसार नसतील तर कर्मचाऱ्यांना त्यांना आव्हान देण्याचा पूर्ण अधिकार आहे. न्यायालयाच्या या निर्णयाची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी बघूया संपूर्ण बातमी. कर्मचाऱ्याच्या हितासाठी सर्वोच्च न्यायालयाने आपल्या एका निर्णयात महत्त्वपूर्ण टिप्पणी केली आहे. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की जर सेवेच्या अटी वैधानिक गरजेनुसार नसतील तर कर्मचाऱ्याला त्याला आव्हान देण्याचा पूर्ण अधिकार आहे. न्यायालयाने म्हटले आहे की नियुक्तीची प्रमुख भूमिका आहे, परंतु हा अधिकार कर्मचाऱ्यांकडून हिरावून घेतला जाऊ शकत नाही. सर्वोच्च न्यायालय उत्तराखंड उच्च न्यायालयाचा निर्णय फेटाळला. न्यायमूर्ती यू यू ललित आणि न्यायमूर्ती अजय रस्तोगी यांच्या खंडपीठाने उत्तराखंड उच्च न्यायालयाचा ऑगस्ट दोन हजार तेराचा निर्णय बाजूला ठेवताना ही टिप्पणी केली. उच्च न्यायालयाने एका विद्यापीठासाठी फार्मा सायन्स विभागाच्या शिक्षकांची याचिका फेटाळली होती, ज्यात ऑगस्ट दोन हजार अकराच्या जाहिरातीच्या आधारे निवड प्रक्रियेत प्रश्न उपस्थित केले होते आणि त्यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्तींना आव्हान दिले होते. खंडपीठाने म्हटले की अर्थातच मालकाला त्याच्या अटी लादण्याचा पूर्ण अधिकार आहे, परंतु त्याच वेळी कर्मचाऱ्याला या अटीमधील त्रुटींना आव्हान देण्यासाठी स्वतंत्र आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याने अटींना आव्हान दिले आणि त्याची नोकरी गमावली तर अशा प्रकरणात न्यायालय न्यायालयातील नोटीस देखील जारी करू शकते. न्यायालयाने मालकाचा युक्तिवाद फेटाळला. विद्यापीठाच्या वकिलांनी असा युक्तिवाद केला की कर्मचाऱ्याने नियुक्तीपत्रात सर्व अटी मान्य केल्या होत्या, त्यामुळे त्याला आव्हान देता येत नाही. त्यावर खंडपीठाने म्हणले, त्यात तुमचा युक्तिवाद फेटाळण्यात यावा, कारण कर्मचाऱ्याला त्याच्या सेवेच्या अटी व शर्ती निवडण्याची संधी मिळत नाही, परंतु नियोक्त्याला वेतन आणि इतर पैलूंवर सौदेबाजी करण्याचा अधिकार असताना कर्मचाऱ्याला त्याच्या वैधानिक आवश्यकता पूर्ण न झाल्यास या अटींना आव्हान देण्याचा अधिकार आहे. केंद्रीय विद्यापीठाच्या मानकानुसार मिळालेले मानधन. जानेवारी दोन हजार नऊ मध्ये या विद्यापीठाला केंद्रीय विद्यापीठाचा दर्जा मिळाल्याने न्यायालयाच्या निदर्शनास आले. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार अकरा मध्ये विविध विभागांच्या शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली. मात्र या नियुक्तीमध्ये यू पी विद्यापीठाच्या कायद्याच्या आधारे अटी घालण्यात आल्या होत्या. या शिक्षकांना केंद्रीय विद्यापीठाच्या मानकानुसार मानधन, सुविधा आणि इतर अटी लागू कराव्यात असे न्यायालयाने म्हटले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.